Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Royal. रॉयलचा मराठीत अर्थ राजाचा, राजासंबंधीचा, राजाला शोभणारा, राज्याचा, राजाश्रयी, शाही, भव्य, उदात्त, उदार, राजपुरुष, राजघराण्याचा सदस्य, राजाच्या सेवेत असलेला, चकचकीत किंवा गडद रंग होत आहे. रॉयलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He descended from a royal family. दुसरा वाक्य आहे, The team was given a royal welcome. तिसरा वाक्य आहे, Security has been beefed up for the royal visit. चौथा वाक्य आहे, He was elected as a fellow of the Royal Society.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.